आजपर्यंत तुम्ही मतदान करायला अनेक वेळा गेला असाल. मतदानाला गेल्यानंतर मतपत्रिकेवरती किंवा त्या EVM मशीनवरती शेवटला एक पर्याय असतो nota नावाचा. तुमच्या मनात कधी प्रश्न पडलाय का की तो nota नावाचा पर्याय का असतो आणि एखाद्या मतदारसंघामध्ये नोटाला सर्वाधिक जर मतं पडली तर नेमकं काय होईल, nota विजयी होईल म्हणजे नेमकं काय होईल, किंवा जे कोणते उमेदवार आहेत ते खरंच पराजित होतील का, या नोटाचं नेमकं महत्त्व काय आहे आणि हा nota नावाचा जो काही ऑप्शन आहे तो या मतपत्रिकेत किंवा या EVM पॅडवरती कशा पद्धतीने आला, असे जर प्रश्न मनामध्ये कधी पडत असतील, उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत असाल तर हा आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आताच महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या आणि निवडणुकांमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की EVMच्या फ्रॉडच्या संदर्भातल्या अनेक बातम्या सगळीकडे पसरवल्या गेल्या. बॅलेट पेपरवरतीच मतदान झालं पाहिजे होतं असंही अनेकांकडून म्हटलं गेलं. हे सगळे चर्चा सुरू असताना, युती सरकारला बहुमत मिळालेलं असताना विरोधकांकडून टीका होत आहेत, EVM मशीनवरती टीका होत आहेत. मात्र nota नावाचं जे शेवटचं पर्याय आहे त्याच्यावरती फारशी मतं सुद्धा झालेली आपल्या सगळ्यांना काही दिसत नाहीत. आणि याच्या आधीची जर निवडणूक आपण पाहिली असेल किंवा त्याच्या आधीच्या मागच्या विधानसभा जर आपण पाहिल्या असतील तर नोटाला सुद्धा भरभरून मतदान, काही मतदारसंघांमध्ये तर 2 नंबरवरती nota हे राहिलेलं होतं. मग एखाद्या मतदारसंघात नोटाला सर्वाधिक मतदान मिळालं तर काय होतं आणि nota नावाचा ऑप्शन कधीपासून आला हे सर समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देशामध्ये जर आपण सुरुवातीला बघत असाल तर बॅलेट पेपर होते आणि बॅलेट पेपरवरती मतदान व्हायचं. बॅलेट पेपरवरती मतदान होत असताना तिथं nota नावाचा पर्याय नव्हता. तर तिथं एकतर तुमच्या आवडीचा उमेदवार असेल तर त्याच्यासमोर तुम्ही शिक्का मारण्याची तुमच्याकडं उपलब्धता होती, किंवा जर एखादा उमेदवार आवडतच नसेल, अख्ख्या मतदारांपैकी कोणीच जर आवडत नसेल तर तुमच्याकडं फक्त ते बॅलेट जे काही असेल तर ते घडी करून मतपत्रिका तुमची त्या पेटीत टाकण्याचा अधिकार होता. याचा अर्थ तुम्हाला कोणताही उमेदवार आवडत नाही हे त्याच्यावरून साध्य व्हायचं, सिद्ध व्हायचं. मात्र जसं बॅलेट पेपर बंद झाला आणि नंतरच्या काळामध्ये EVM machine यायला लागल्या त्यावेळेला त्याच्यावरती नेमका पर्याय काय द्यायचा म्हणून सुप्रीम कोर्टानं 27 सप्टेंबर 2013 रोजी निवडणूक आयोगाला असं सांगितलं की ज्या माणसांना मतदान करत असताना एकही उमेदवार आवडीचा वाटत नाही किंवा योग्य पात्रतेचा वाटत नाही त्यांच्यासाठी तुम्ही पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि म्हणून तेव्हापासून निवडणूक आयोगानं सुद्धा EVM मशीनवरती शेवटला एक nota नावाचा ऑप्शन तुम्हाला सगळ्यांना दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वरीलपैकी एकही उमेदवार पसंत नाही, आवडीचा नाही हे सांगण्यात आलेलं आहे. मग हा nota नावाचा पर्याय देण्यापाठीमागचं कारण काय, तर लोक जे मतदार आहेत, तुमच्या माझ्यासारखे अनेक मतदार आहेत, त्यांना उमेदवार सुद्धा पक्षांकडून देत असताना योग्य पात्रतेचे देण्यात यावेत याच्यासाठी तो nota नावाचा पर्याय दिला गेला. जर तो nota नावाचा पर्याय नसता तर आपल्याकडं बंधनकारक असतं वरीलपैकी कोणाला ना कोणाला मतदान करायचं आणि एकही व्यक्ती जर पात्रतेची नसेल तर नेमकं कोणाला करायचं हा तुमच्याही मनात प्रश्न पडला असता. असं होऊ नये, पक्षांनी सुद्धा आपले उमेदवार देत असताना योग्य ताकदीचे चांगले उमेदवार द्यावेत याच्यासाठी हा nota नावाचा पर्याय तुम्हाला मला या निवडणूक आयोगानं दिलेला आहे.
मग आता राहिला प्रश्न की नोटालाच सर्वाधिक मतं मिळाली तर कोण विजयी होणार? NOTA विजयी होणार की ती नोटाची मतं विभागून देणार की आणखीन काही? तर याच्यावरती सुद्धा फार सोपं उत्तर आहे. नोटाला सुद्धा एखाद्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतं जरी मिळाली तरी सुद्धा नोटाला स्किप करून ज्या उमेदवाराला सर्वाधिक सेकंड मतं मिळालेली आहेत रँकिंगनुसार त्या उमेदवाराला त्या मतदारसंघामध्ये विजयी केलं जाईल, अशा पद्धतीचा हा नियम करण्यात आलेला आहे. आजपर्यंत नोटाच विजयी झाले असं फार कुठं ऐकिवात येत नाही, परंतु तरीसुद्धा समजा एखाद्या मतदारसंघात असं झालंच, लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा इतर मतदारसंघांमध्ये असं झालंच की नोटाला सर्वाधिक मतं आहेत, तर अशा ठिकाणी काउंटिंगनुसार 2 नंबरवरती असणाऱ्या नोटानंतर ज्याला सर्वाधिक मतं आहेत अशा उमेदवाराला विजयी केलं जातं. तर हे नोटाचं महत्त्व होतं. त्यामुळं NOTA तुमच्या खिशातही अनेक असतील, मात्र मतपेटीवरची किंवा त्या EVM पॅडवरचा तो NOTA हा फार महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. आणि म्हणून आवर्जून कधी उमेदवार आवडलाच नाही तर नोटाला मतदान कराच, परंतु त्यापेक्षा त्यातल्या त्यात योग्यतेचा उमेदवार कोणता असेल तर त्याला मतदान करायला विसरू नका. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही चॅनलवरती तुमच्यापर्यंत सातत्याने घेऊन येत राहतो. आणि हे माहितीपूर्ण व्हिडिओ जर पाहायचे असतील आणि अशी युनिक माहिती तुम्हाला समजून घ्यायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं बाकी असेल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि असे व्हिडिओ अनेकांपर्यंत पोहोचत राहा. तुम्हाला याच्या आधी नोटाबद्दल काही माहिती होती का? असेल तर होय म्हणून कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका आणि नसेल तर नाही म्हणून सुद्धा टाका आणि असंच प्रेम देत राहा. तोपर्यंत NOTA नाही तर टाटा, असंच चॅनलवर प्रेम करत राहा. धन्यवाद.